लोकतंत्र सेनानी संघ महाराष्ट्र प्रदेश जळगाव जिल्ह्यातर्फे घेण्यात आला मेळावा. आणीबाणीतील मिसाळ सत्याग्रही बंधूंसाठी घेण्यात आला जिल्हा मेळावा. जळगाव शहरातील ब्राह्मण सभागृहामध्ये जळगाव जिल्ह्यातील आणीबाणीच्या काळात कारागृहात ज्यावेळी ज्यांनी शिक्षा भोगली त्यांना सोडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सत्याग्रह केला होता त्यांचा हा जिल्हा मेळावा घेण्यात आला आहे. या मेळाव्यात जळगाव जिल्ह्यातील 350 आणीबाणीचे लोक हयातीत असून ते मेळाव्यात उपस्थित आहेत. या मेळाव्यात काही प्रमुख मागण्या असून महाराष्ट्र शासनाला निवेदन देऊन काही प्रमुख मागण्या करणार आहेत. मध्य प्रदेश सरकार, उत्तर प्रदेश सरकार आणीबाणीतील कार्यकर्त्यांना 25 ते 30 हजार सन्माननिधी मान्य केला असून त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने देखील हा निधी मंजूर करावा, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकांचा दर्जा मिळावा अशा प्रमुख मागण्या या मेळाव्याच्या माध्यमातून शासनाला करणार असल्याचं लोकतंत्र सेनानी संघाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव विश्वास कुलकर्णी यांनी सांगितले.
नमस्कार, मी विश्वास कुलकर्णी. आणीबाणीतल्या मिसा सत्याग्रही बंधूंच्या साठी आज आम्ही हा जिल्हा मेळावा आयोजित केलेला आहे. लोकतंत्र सेनानी संघ ही अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र लेव्हलला, जिल्हा लेव्हलपर्यंत ही काम करत असते. मी महाराष्ट्राचा प्रदेश सचिव म्हणून मी ही बैठक अरेंज केली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातले जे आणीबाणीमध्ये कारागृहात होते, ज्यांनी शिक्षा भोगली, जे संघाचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मंडळी आणीबाणी त्यावेळेला कारागृहात होते, त्यांना सोडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सत्याग्रह केला होता त्यांचं आज एकत्रीकरण आहे. आपण ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार करतो की भारत माता की जय, वंदे मातरम म्हणणं ज्यावेळेला गुन्हा होता असं म्हटलं तरी त्यावेळेचे सरकारने आणीबाणी लावून आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं. म्हणून आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाही टिकावी म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं आणि 19 महिने कारागृहात, 18 महिने कारागृहात, 3 महिने सक्त मजुरीची शिक्षा लावून आम्हाला त्यावेळेला अतिशय शासनाने खूप त्रास दिला. खूप संसार उद्ध्वस्त झाले, देशोधडीला लागले, अनंत कुटुंबांची वाताहत झाली. अशा सगळ्यांचं एकत्रीकरण जिल्हा मेळावा म्हणून आज आम्ही घेत आहोत. कारण अशा सगळ्यांसाठी मध्य प्रदेश सरकार, उत्तर प्रदेश सरकार यांनी मासिक 25 ते 30 हजार रुपये सन्मान निधी मंजूर केलेला आहे. महाराष्ट्राने सुद्धा तो सन्मान निधी महाराष्ट्रामध्ये मंजूर करावा आणि आमच्या संध्याकाळ ही आयुष्यातली संध्याकाळ ही सुखावह जावी म्हणून आमचं हे आजचं मेळाव्याचं आयोजन आहे. साधारणतः आत्ता 1975 साली हे आंदोलन सुरू झालं होतं. 21 मार्च हा आम्ही आणीबाणी संपली म्हणून विजय दिन साजरा करण्याच्या दृष्टीने सुद्धा आज आलो आहोत. महाराष्ट्रातून त्यावेळेला 36,000 लोक आणीबाणीमध्ये जेलमध्ये होते, ते आज 3,500वर आलेलो आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये 350 लोक आत्ता फक्त आणीबाणीचे हयात आहेत. बाकीची सगळी मंडळी आम्हाला सोडून गेलेली आहेत. या 350 लोकांपर्यंत वय झालेली आहे म्हणून आमची शासनाला विनंती आहे की त्यांना उतार वयामधल्या औषधं, गोळ्या किंवा अन्य जो त्रास आहे तो कमीत कमी सुसह्य होऊन त्यांचं आयुष्याची संध्याकाळ चांगली जावी म्हणून आज आम्ही निवेदनही शासनाला देणार आहोत. जे निवेदन आहे ते आम्हाला वेळेवरही मिळालं पाहिजे आणि अन्य राज्यांच्या तुलनेत स्वातंत्र्य सैनिकांचा आम्हाला दर्जा मिळावा म्हणून आमची शासनाला विनंती या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. शासनाला विनंती केली आहे की हा जो तुम्ही एक क्रायटेरिया लावला आहे की एक महिन्याच्या वर इतके रुपये, एक महिन्याच्या आत इतके रुपये, तर असं न करता की तो एकदा भारत माता की जय म्हटल्यानंतर त्याने उडी घेतलेली आहे त्या आंदोलनामध्ये, त्या किती दिवस मध्ये राहील आणि किती दिवसांनी तो सुटेल, किंबहुना त्यावेळच्या शासनाने गोळ्या मारू अशी सुद्धा भाषा केली होती. पण एक मनामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रेम, देशभक्ती असल्यामुळे या सगळ्यांनी आंदोलनं केले, सत्याग्रह केला, आयुष्याचा यज्ञ केला आणि या आंदोलनामध्ये जयप्रकाश नारायण आणि नानाजी देशमुख यांच्या आंदोलनामध्ये आमचा सक्रिय सहभाग, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आनंद मार्गी, समाजवादी पक्ष या सगळ्या मंडळींनी सहभाग घेतला. पण 90% त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मंडळी असल्यामुळे हा सगळा मेळावा जो आहे तो संघाच्या माध्यमातून आम्ही इथे पार पाडत आहोत. आत्ता 350 ते 400 लोकच आहे. त्यांच्या मुलांकरता, त्यांच्या पत्नीकरता, की ज्या पत्नीने आम्ही आणीबाणी जेलमध्ये असल्यानंतरही येणाऱ्या पाहुण्यांचं अतिशय आदरातिथ्याने स्वागत केलं, तर तिला निम्मे अनुदान न देता तिलाही आमच्यासारखंच पूर्ण अनुदान मिळावं असे शासनाकडे मागणी आहे. कारण आम्ही आणीबाणीत असल्यामुळे आमच्या घरच्या मुलांचे शिक्षण झाले नाही, लग्न झाले नाही, प्रॉपर्ट्या विकाव्या लागल्या, तर अशांचं काहीतरी डेफिशिट शासनाने चांगला विचार करून आम्हाला ते मिळावं अशी शासनाला विनंती आहे.